सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलामध्ये महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात भरपूर अभ्यास करून उत्तुंग यश संपादन करावं, यासाठी भरपूर कष्ट, मेहनत आणि जिद्दीनं पुढे जाऊन पालकांचं आणि गुरुजनांचं नाव लौकिक करावं, असं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम पवार यांनी व्यक्त केलं. सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलात महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रारंभी महाराष्ट्र दिनानिमित्त प्रमुख पाहुणे प्रसिद्ध उद्योजक श्याम सुंदर पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. संकुलाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी बाबूराव दत्तात्रय भूमकर यांच्या 92व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष संजीव बिद्री, शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजू भूमकर, संस्थेचे सचिव जयकुमार कोल्हापुरे, गजानन गोयल, भरतकुमार शालगर, शिरीष कोल्हापुरे, संजीव वसंत रंगरेज, अनिल रंगरेज, तुकाराम पवार, संजीव रंगरेज, महादेव लोमटे, सचिन कोल्हापुरे यांच्यासह माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर तसंच डॉक्टर विष्णू रंगरेज आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा माने आदी उपस्थित होते. यावेळी वार्षिक वार्तापत्र सन 2024-25चं प्रकाशन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी 49 विद्यार्थ्यांचा अध्यक्ष राजू भूमकर आणि परिवाराकडून सन्मानचिन्ह, भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्यामसुंदर पवार यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या.